भितर लॉ एंड ऑर्डर आशा काय ना की दिस वन नसलेली गोष्ट होऊन गेली कारण याच्या भीतर आंगाचा जो आमदार हा त्याचे लक्ष सारके ना त्याने ही लॉ एंड ऑर्डर सारखी कमजोर करून उडयल्या मतदार संघान लॉ एंड ऑर्डर म्हणजे उरू ना पंच काय धमकी दुसरे म्हटलो आमचे पंच या कोरगाव कोरगाव ची कंप्लेंट दिली आपल्या च्या रेजल म्हणून सोडल म्हणून एफ आय आर ना कांय ना कांय ना हे चडात चड ह्या सावंताक आमचा जो चीफ म्हणजे ताणें लक्ष घालपाची गरज आहा आमदाराचेर सोडून न्ही आमदारान नी ह्या संघान जे ताणे जे आयलाच पळय तो तो म्हाका दिसता हे घेवनूच आयला तेजे जे हिस्ट्री जी आहा काडून पळयल्यार तो ते गांजा इकपी मनीस म्हणजे असले करपाक सुद्दां आयला काय म्हणून सगळ्यां भितर म्हणजे पुलीस जे आहा पळय हे पुलिसांक कोणाची पर्वा ना कारण तोच त्याच्या भरअप जो म्हणून हे घडपासले आसा हेजेर तुरंत आमच्या चीफ मिनिस्टर लक्ष घालपाची गरज आहे मतदार मतदारसंघ सांभाळपाची गरज सगळे म्हणता आता की सत्तावीसचे इलेक्शन देगेक पावलेले असा सगळे म्हणता आमका बाबू जाय पण बाबू हंड्रेड पर्सेंट सत्तावीसच्या इलेक्शनाक हांव आसतलोच कारण म्हाका जेन्ना पळय एक टाइम अस सांगपाची सारखी एक गरज म्हणजे एक टाइम असलेला की हांगा शिव म्हटल्या लोक मत मारताले आम्ही ते काढून उडाले डेव्हलपमेंट विकास म्हटल्या वोट आणि या हेजेर हांव चार फटी हांगासर इलेक्ट जावन आयलो लोकांनी शिव बिव हे सगळे सोडले जो विकास करता तेज्या फाटल्यान रावले आता सिंबॉल म्हटल्यार निवडून येता म्हाका मडगांव दाडलेला बीजेपीन आयलो हांव निवडून ना निवडून काम केलं निवडून येता हे लोकांनी दाखवून दिलं तशेंच हजे पार्टीचे हजे पक्षाचे लोक निवडून येतो जेव्हा काम केलं मागी पार्टीची गरज असते पण सत्तावीस तेच काम घेऊन आणि ती तळमळ घेऊन आणि अत्याचारा विरोध आवाज उठून ह्या मतदारसंघात परत डेव्हलपमेंट त्याच पोझिशनाचे जसं पहिला दोला त्याच पोझिशनाचे वरतो आज डेव्हलपमेंट जे आम्ही ह्या मतदारसंघात जे जेव्हा पहिला त्यांना घरातली घरगुती म्हणून ते थंय विकास पवू नसलेलो उदक लाईट रस्ते असलो गोष्टी आहात फुटपाथ दरात होष्टी पावनास आणि आम्ही वडलं स्वप्न पळू शकनास की आम्ही वडले इंडस्ट्री हाडले हंगा भरग्यां कामां लातले आणि हे आम्ही विचार आम्ही घरांच उदक आडू दिव शकना इंडस्ट्री खंयच्यान उदक हाडटले म्हणून हांवें पयलो प्रिफरन्स दिले पर्यंत उदक पावले रस्ते पावले लाईट पावले हे कर लेट मेळले दुसरे आता हे काम हेच्या भितरले आम्ही प्रोजेक्ट हाडले एअरपोर्ट हाडलो हाडलो पण आमच्या लोकांक तेजी संधी मिळू ना दिले म्हणता आमदार तो खंयच्यान दिली दिला ते मला खबर ना तेजे पण जे जाय जे व्हडले व्हडले पोस्ट आणि जे किती बरी सर्विस त्याच्या खात आमच्या लोका खातीर हाडलेले न्ही हे आम्ही आमच्या लोकांनी त्याग केला आमच्या लोकांनी तो आवाज दाखोवा पडला आणि करून घेऊ पडला তস আমার খুবশে এ ভাল ফাটি